तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या VD फार्मिंगवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा मुद्दा म्हणजेच की शेळी पालन. मित्रांनो, शेळी पालन हे म्हणायला इतकं सोपं आणि सहज म्हणता येते, पण तितकाच अवघड आणि खतरनाक विषय आहे. ते म्हणजे कसं आता मित्रांनो, शेळी पालनात जितके पैसे आहेत तितकंच आपल्याला गुंतवणूक करून आपल्याला स्वतःला बेजार बी व्हावं लागते सुरुवातीला. त्यानंतर शेळी पालन इतके पैसे तुम्हाला देऊ शकते की तुम्ही इतके पैसे 7 पिढ्या कमवू शकणार नाही तितके पैसे देऊ शकते, जर तुम्ही चिकाटी आणि जिद्द लावून तुमचा धंदा केला तर. तर मित्रांनो, चला डायरेक्ट विषयाकडे वळूया, शेळीपालन. तर मित्रांनो, शेळीपालन म्हणजे <coughs> तुमच्यापाशी एक शेळी असो का 10 शेळी असो, त्याला शेळीपालन असं म्हणले जाते. पण त्या शेळीपालनातून पैसे कसे कमवायचे आणि शेळीपालन सुरुवात कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये सांगायलो. तर मित्रांनो, हे पहा, हे पाय शेळी. शेळी मित्रांनो प्रत्येक धान्य असो किंवा प्रत्येक वनस्पती खाणारी जात आहे. तिला पाला असो, पाचोळा असो, बोर असो, काटे असो, काही बी खाती. त्याच्यामुळं शेळी पालन परवडते. कारण की गाय, म्हशी ह्या मका काही असे म्हणजे ठराविक धान्य असतात ते खातात गाय, म्हशी किंवा बैल, इतर प्राणी. पण हे शेळी ही अशी जाते, काटे असो, बोराटे असो किंवा इतर काही असो, शेळी ही असं कोणताही पदार्थ नाही की ती खाणार नाही. त्याच्यामुळं शेळीपालन पुरते आपल्याला. त्यानंतर मित्रांनो, शेळीपालनात पैसे. तर मित्रांनो, शेळीपालनाच्या जसेच की बकऱ्याच्या मटणाला बाजारात चांगला दर आहे, 700-800 रुपये किलो दर आहे. त्याच्यामुळं शेळीपालन पुरते आपल्याला. आणि शेळीपालन वर्षात दोनदा येणारी, म्हणजे शेळी ही वर्षात दोनदा येणारी जाते, त्याच्यामुळं शेळीपालन पुरते. गाय, म्हशी ह्या वर्षात एकदाच येऊ शकतात, पण शेळीचा तसं नसते. शेळी एक वर्षात दोनदा येते. त्याच्यामुळं आपण शेळीपालनाकडे जास्त कल आहे आपल्या नवीन येणाऱ्या पिढीचा, त्याच्यामुळंच आपण हा मुद्दा घेतलेला आहे. तर मित्रांनो, शेळीपालनात नेमके आपल्याला एका शेळीमागं आणि जर 10 शेळ्या असल्या तर किती उरतात हे बी तुम्हाला गणित कळेल. कारण की मित्रांनो, समजा आपल्या म्हणजे एक शेळी आहे, <coughs> आपल्या शेळ्या तर 3-3 पिले देतात, पण आपण 2 पिल्याचंच गणित लावू. कारण की 100पैकी 2 शेळ्याच असं म्हणजे 100पैकी 10 ते 15% शेळ्या 3 पिले देणाऱ्या असतात आणि बाकीच्या शेळ्या 2 किंवा 1 पिले देणाऱ्या असतात. तर आपल्या दोन्ही बी शेळ्या 2-2 पिले देतात, साहजिकच 2 पिले देणाऱ्या जास्त करून असतात. तर मित्रांनो, तुमच्या गणितामुळं आपण 2 पिले देणारे म्हणू. तर या आपली समोर शेळी दिसायली, तिने 2 पिले दिली समजा. आता आपली 4 पिले आहेत आणि हिने 2 दिले, तर 4 पिले येतं. तर वर्षात ती 2-2 पिले म्हणले तरी एक शेळी 4 पिले दिली, तिचे 4 हिचे 4 8 पिले. तर आपल्या 2 शेळ्या असल्यामुळं आता एक पिलू 5,000 विकलं, 2 पिले 10,000, हे 20,000. तर म्हणजे मी 6 महिन्यात 20,000 कमवायलो. किती? 6 महिन्यात 20,000 कमवायलो पहा 2 शेळ्यापासून. आणि अशाच जर माझ्यापाशी 10 शेळ्या असल्या तर किती कमी येऊ शकते हे तुम्ही विचार करू शकता. त्याच्यामुळं शेळीपालन हा परवडणारा बिझनेस आहे, आपल्या नवीन पिढीसाठी तर नक्कीच आहे. हे पहा, तुम्हाला आता स्पष्ट सांगतो मित्रांनो, गाई कोणी गाई पाहिले, म्हशी पाहिले, पण आपण समजा पाहतो बिझनेसचं पैसे किती निघतात ते पाहतो, हे किती लागतात, पण त्याला खाण्यासाठी काय काय लागते, खायला किती लागते हे नाही पाहत. आता आपल्याला एक मसड घेतली तर एका म्हशीमध्ये पाच शेळ्या लागतात. एका म्हशीला दिवसभरात किती खायला लागत असेल, त्या खाण्यात आपल्या पाच अशा शेळ्या जगतात. तर विचार करू शकता तुम्ही, म्हशी घेऊस तर जर आपण शेळी पालनाकडे वळलो आणि शेळी पालन केलं तर यशस्वी पैसे कमवून यशस्वी आपलं शेळी पालन होऊ शकते. आणि म्हशी पालनात कसं आहे मित्रांनो, म्हशी पालनात खायला टाका, त्यानंतर म्हशी पालनात फक्त दुधाचे पैसे आहेत, बाकी काहाचे पैसे नाहीत. दुधाचे पैसे आहेत आणि शेणाचे पैसे आहेत, बाकी काहाचे म्हशी पालनात पैसे नाहीत. पण शेळी पालनात शेळीच्या लेंड्यापासून ते शेळीच्या पिल्ल्यापासून समजाचेच पैसे. शेळीचं दूध पिकते पण जास्त करून दूध विकत नाहीत, त्याच्यामुळं शेळी पालन हा परवडते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला का नाही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, बाय.